अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करो. स्वामींचरणी मी प्रार्थना करते, दत्तगुरूंचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. वार गुरुवार आणि आली आहे गुरुवारीच गुरुपौर्णिमा. म्हणजे एका गुरुभक्तासाठी दुधातच साखर जणू असा दिवस आलेला आहे. म्हणजे गुरुपौर्णिमा हा दिवस गुरूंविषयी आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. ही आषाढ पौर्णिमा असूनही हिला आषाढी पौर्णिमा न म्हणता गुरुपौर्णिमा आणि व्यासपौर्णिमा असे म्हणतात. या पौर्णिमेला आपण गुरूंविषयी आदर व्यक्त करायचा असतो, गुरूंना गुरुदक्षिणा द्यायचा असतो. तुम्हा सगळ्यालाच माहिती आहे, ह्या जीवनात जेव्हा मनुष्य जन्म होतो त्यावेळी आपल्याला लहानपणापासून ते मरेपर्यंत कोणते ना कोणते गुरु हे असतातच. असा एकही जण सापडणार नाही की त्याला गुरुच नाही. आता ज्यांना आई वडील नाही, म्हणजे काही जण अनाथ असतात, त्यांचेसुद्धा कोणी ना कोणीतरी गुरु हे असतातच. अगदी जर तुम्ही कोणालाच गुरु मानत नसाल तर ते फार चुकीचं आहे. एक वेळेस देव कोपला तरीही चालतो, म्हणजे गुरु त्याला सांभाळून घेतो, पण जर गुरु कोपला तर देवही सांभाळून घेऊ शकत नाही. म्हणून मनुष्याने आयुष्यात कोणता ना कोणता गुरु अवश्य करावा, गुरुपद घ्यावे, गुरूंकडून एखादा मंत्र घ्यावा. जर तुमच्याकडे तुम्ही कोणताही गुरु केला असेल तर या दिवशी गुरुपौर्णिमे दिवशी गुरूंचे नामस्मरण करावे. जर तुमचे गुरु जवळ नसतील तर गुरूंचे नामस्मरण करावे किंवा फोन करून तुम्ही गुरूंना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देऊ शकता, गुरूंविषयी आदर व्यक्त करू शकता. अगदी जन्मल्यापासून आपल्याला प्रत्येक व्यक्तीचा जन्मल्यापासून म्हणजे पहिला गुरु हे त्याचे आई वडीलच असतात. तुम्ही तुमच्या आई वडिलांविषयीसुद्धा आदर व्यक्त ह्या दिवशी करा, आई वडिलांच्या पाया पडा. आता तुम्हाला माहितीच आहे, आई वडील हे पहिले गुरु आहेत. तर गुरुपौर्णिमे दिवशी बरेच जण सुख, संपत्ती, समृद्धी, धनवृद्धी, आरोग्य वाढावे म्हणून उपाय करत असतात. आजकाल लहान मुलांच्या मागे इतकी इतके हे झाले आहे, म्हणजे हे युग जे आहे ना स्पर्धेचं युग आहे, तुम्ही बघू शकता. आता मुलांची बुद्धी अत्यंत तल्लख असावी असं प्रत्येक आईवडिलाला वाटतं. म्हणूनच आज मी मुलाची बुद्धी तल्लख व्हावी आणि गुरूंकडून गुरुकृपा आणि आशीर्वाद त्या मुलाच्या पाठीशी कायम राहावा यासाठी आईने म्हणजे त्या मुलाच्या गुरुने, पहिला गुरु जो असतो आई वडील, त्या गुरुने हा उपाय करायचा आहे मुलांसाठी. एक दिवा आपल्याला जिथे गुरूंचे वास्तव्य असते, तुम्हाला माहिती आहे दत्तगुरूंचे वास्तव्य हे औदुंबरापाशी किंवा उंबरापाशी असते. उंबराला साक्षात दत्तगुरूंचे निवासस्थान असल्यामुळे उंबराला साक्षात देवरूपानेच मानले जाते, पूजनीय असे मानले जाते. बस तुम्हाला ह्या दिवशी तिथे एक दिवा लावायचा आहे. तो दिवा लावताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र तुम्हाला 108 वेळा बोलायचा आहे. आणि दिव्यामध्ये साधी वात न करता फुल वात करायची आहे या दिवशी. आणि तो दिवा जो तुम्ही आहे तुम्ही पितळेचा किंवा साधी पंती, मातीची जी पंती असते तीसुद्धा लावली तरीही चालते. तो दिवा तिथेच अर्पण करायचा आहे, तो घेऊन यायचा नाही आहे. म्हणजे जो कोणीही तिथे जर दिवा लावायला आला, त्यामध्ये तेल वात सोडली तर तो दिवा त्यांनी जाळला असं नाही, तर तो तुमच्या मुलासाठी प्रज्वलित राहणार आहे. यामुळे हा उपाय अवश्य करावा. त्याचबरोबर मुलांची प्रगती आणि बुद्धी तलख व्हावी, वाचलेले त्यांच्या कायम लक्षात राहावे म्हणून आईने मुलावरून पिवळी मोहरी आणि एक लवंग त्यामध्ये घ्यावे आणि ओवाळून टाकावे. त्यावेळीसुद्धा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. गुरूंचे आयुष्यभर तुमच्या मुलांवरती आशीर्वाद कायम राहणार आहेत. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अवश्य लिहा. आणि हा उपाय जो आहे तो तुम्ही पूर्ण विश्वासाने करा. जिथे विश्वास असतो तिथे उपाय सर्व फलश्रुती मिळत असते. त्या उपायांना, तुमच्या केलेल्या उपायांना जे आहे यश ते प्राप्त होत असते. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू छान माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, उपाय तोडगा घेऊन.